कुमठा नाका परिसरात 8 दिवसांनंतर सोमवारी उशिरा पाणीपुरवठा झाल्यानं संतप्त नागरिकांनी महापालिका अधिकाऱ्यांना चांगलंच फैलावर घेतलं.
सोलापूर शहराच्या काही भागात 4 दिवसाआड तर काही भागात 5 दिवसाआड पाणीपुरवठा होतो. मात्र कुमठा नाका परिसराला गेल्या 8 दिवसानंतरही सोमवारी सकाळी पाणी न आल्यानं या भागातील नागरिक संतप्त झाले होते. महापालिका पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधल्यानंतरही त्यांच्याकडून व्यवस्थित उत्तरं मिळाली नाहीत. त्यामुळे त्यांनी या भागाच्या लोकप्रतिनिधींशी संपर्क साधला तेव्हा यंत्रणा जागी झाली. कुमठा नाका परिसरात महापालिकेचे अधिकारी आले तेव्हा संजयनगर आणि कुमठा नाका परिसरातील महिलांनी त्यांना चांगलंच फैलावर घेतलं, प्रश्नांचा भडीमारा केला. दुपारी 12 वाजता कुमठा नाका, संजयनगर, सम्राट अशोक सोसायटीचा भाग, बालाजी सोसायटी आणि आंत्रोलीकर नगरच्या काही भागाला पाणीपुरवठा झाला. 5 दिवसाआड पाणीपुरवठा उजनी सोलापूर समांतर जलवाहिनी झाल्यानंतरही शहराचा पाणीपुरवठा विस्कळीतच आहे. कधी जलवाहिनी फुटल्यामुळं तर कधी वीज खंडित झाल्याचं निमित्त पुढं केलं जातं. 4 ते 5 दिवसाआड पाणीपुरवठा होत असल्यामुळं नागरिकांनी पाणी साठवून तरी कसं ठेवायचं असा प्रश्न उपस्थित होतोय.